नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत खमंग अशी अळूवडी. चला तर मग सर्वात आधी मी एका बाउलमध्ये घेत आहे बेसन पीठ. त्यामध्ये आपण टाकूयात हिरवी मिरची, लसूण आणि जिऱ्याची पेस्ट. आता आपण टाकूयात ओवा, सफेद तीळ, धने जिरे पावडर, हळद आणि मीठ. हे सर्व टाकून आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाणी टाकून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. हे पीठ जास्त पातळ पण नाही करायचं आणि अगदी घट्ट पण नाही ठेवायचं. हे पहा, अशा प्रकारे हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये अजिबात गिठळ्या राहिल्या नाही पाहिजे. या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी थोडंसं लिंबू पिळते. लिंबू पिळल्यावरती आळूच्या पानांनी कधीकधी जी घशात खाज येते ना, ती येत नाही. आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी आळूच्या पानांचे देठ काढून पानं व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला ते पोळपाटावरती लाटण्याने असे त्याच्या शिरा लाटून घ्यायच्या आहेत. त्यामुळे आपल्या वड्या एकदम व्यवस्थित येतात. हे पहा, अशा प्रकारे मी सर्व पानांच्या शिरा लाटून घेतलेल्या आहेत. आता आपण पानांना पीठ लावून घेऊयात. त्यासाठी हे पहा, अशा प्रकारे आपल्याला पानांना पीठ लावायचं आहे. एक पान असं पीठ लावल्यावरती दुसरं उलट्या दिशेने ठेवायचं आहे. असे एकाआड एक पानांना पीठ लावून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता. आळूच्या पानांमध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी, लोह, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम मुबलक प्रमाणात असतं. त्यामुळे आपल्या डोळ्यांचे आरोग्य सुधारते, हाडं मजबूत होतात. त्यामुळे आळूची पानं खाणं हे आपल्यासाठी खूप फायदेशीर आहे. असं असलं तरी पण आळूची पानं कधीच कच्ची खायची नाहीत, ते नेहमी शिजूनच खावेत. आता तुम्ही पाहू शकता, पहा, आळूची वडी मी अशा प्रकारे बनवून घेतलेली आहे. आता मी आणखी पानांना पीठ लावून घेते राहिलेल्या. अशा प्रकारे वडी केली की तेलामध्ये टाकल्यावरती वडी आपली सुटत नाही, व्यवस्थित राहते. हे पहा, अशा प्रकारे मी सर्व वड्या करून घेतलेल्या आहेत. आता मी गॅसवरती एका पातेल्यामध्ये पाणी घेतलं आहे आणि त्यामध्ये थोडं तेल टाकलेलं आहे. आता चाळणीला आपण थोडंसं तेल लावून त्यामध्ये आपल्याला या सर्व वड्या ठेवायच्या आहेत चाळणीमध्ये आणि याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता या आपल्याला 20 मिनटं वाफवून घ्यायच्या आहेत. आता 20 मिनिट झालेले आहेत. हे पहा, आपल्या वड्या वाफवलेल्या आहेत. हे पहा, सुरीला अजिबात पीठ लागत नाही, म्हणजे आपल्या वड्या झालेल्या आहेत. आता वड्या थंड झाल्यावरती मी सर्व वड्या कट करून घेणार आहे. हे पहा, अशा प्रकारे सर्व वड्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान लेअर आलेले आहे वड्यांना. आणि आता या वड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आता कढईमध्ये मी तेल तापायला ठेवलेलं आहे. आता तेल तापलेलं आहे आणि आता मी वड्या तळून घेत आहे. या वड्या आपल्याला फुल गॅसवरतीच तळून घ्यायच्या आहेत. गोल्डन कलर आल्यावरती आपल्या वड्या तळून झालेल्या आहेत असं समजायचं आणि वड्या काढून घ्यायच्या. हे पहा, आता माझ्या वड्या तळून झालेल्या आहेत. अशा प्रकारे आपली आळूवडी रेडी आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.